जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि सौ पुष्पाताई किरण लहामटे यांच्या वतीने आयोजित भव्य मंगळागौर स्पर्धा शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. ठिकाण अगस्ती विद्यालय अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रथम पारितोषिक अकरा हजार व ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक सात हजार व ट्रॉफी, तृतीय पारितोषिक चार हजार व ट्रॉफी. सहभागी व्हा आणि जिंका पैठणी बेस्ट परफॉर्मन्ससाठी. सहभागी व्हा आणि जिंका नथनी बेस्ट ड्रेपरीसाठी. सहभागी होण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. निमंत्रक सौ पुष्पाताई किरण लहामटे.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटन गेली हिनार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.